महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न पुरस्कार. महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले भारतरत्न पुरस्कार.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न पुरस्कार.
मिळालाच पाहिजे.
महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंना भारतरत्न पुरस्कार.
मिळालाच पाहिजे.
आवाज दो, आवाज दो.
एक है.
माझं नाव भूषण दडवे आहे. मी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण संघ महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे. माझ्यासोबत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रामगंजू खोब्रागडे आहे, नागपूर जिल्ह्याचे सचिव प्रकाश कुंडे आहे, किशोर पेटाजी आहे, सर्व रंगारी आहे. हे आपल्या दलित समाज पुरस्कार आहे. आपणास सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिबा फुले यांची आज 198वी जयंती आहे आणि या जयंतीच्या दिनी आणि पुण्यतिथी दिनी महात्मा फुले सावित्रीबाई फुले या दिवशी आम्ही आमच्या संघटनेमार्फत नेहमी इथे येऊन आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो. आज आपल्याला सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी आमची संघटना आणि आम्ही गेल्या 25 वर्षात सतत संघर्ष करीत आहोत. आपणास सांगू इच्छितो की 2000 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री जे विलासराव देशमुख होते यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी यांनी शिफारस पाठवली होती. पण केंद्र सरकारची उदासीनता गेल्या 25 वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांना पुरस्कार देण्यासाठी उदासीनता और टाळाटाळ होत आहे. यानंतर 16 जून 2015ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हाही होते आणि आताही आहे देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं होतं. ते पत्र माझं अवेलेबल आहे. त्यांना लिहिलं होतं की महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. त्या गोष्टीला सुद्धा आज 9 वर्ष होत आहे. त्यानंतर 2000मध्ये जे मंत्री होते सुधीर मुनगंटीवार, आता आमदार आहे, त्यांनी सुद्धा नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं होतं की महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. पण त्या गोष्टीला सुद्धा 5 वर्ष झाले आहे. आता नुकताच आम्ही जे आंदोलन केले इतक्या वर्षापासून त्याचा उहापोह झाला म्हणा किंवा त्याची थोडीशी दखल घेतली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 23/3/2025ला विधानसभेत प्रस्ताव ठराव पास केला, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. हा प्रस्ताव ठराव आता केंद्र सरकारला जाणार आहे. आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आमच्या संघटनेच्या माध्यमातून देशाचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह यांना आम्ही मागणी करतो की हा जो प्रस्ताव ठराव जो आहे तो आपण ताबडतोब मागवा आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. वास्तविक पाहता आज आम्हाला आशा होती की 11 एप्रिल ला जो त्यांची जयंती आहे त्या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार घोषित होईल, पण दुर्दैवाने सांगायला लागते की ती घोषणा झाली नाही. परंतु याच्यानंतर जानेवारी महिन्यात ज्या घोषणा होते भारतरत्नाच्या, त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची आम्ही आपल्या संघटनेतर्फे मागणी करतो आहोत. दुःखाची बाब आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार दिला नाही, परंतु याच्यानंतर प्रणब मुखर्जी झाले, बाकी अनेक लोकांना पुरस्कार दिले. आमचा विरोध नाही, पण ज्या व्यक्तीचं एवढं मोठं योगदान आहे, ज्या व्यक्तीने एवढं मोठं देशाची पहिली शाळा, ज्यांनी शिवाजी महाराजाची समाधी शोधून काढली, आज शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आहे, शिवसेनेचे अनेक खासदार आहे, पण ते सुद्धा या बाबतीत आवाज उचलत नाही. आपल्या कामासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतात, अमित शहांना भेटतात, पण ज्यांनी शिवाजी महाराजांना पोवाडा गायला, ज्यांनी समाधी शोधून आणली, त्या सुद्धा ते उल्लेख करत नाही. ही दुःखाची बाब आहे. आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दुसरे अजित पवार आणि महाराष्ट्राचे सर्व आमदार खासदार आणि देशातले आमदार खासदार मंत्री जे महात्मा ज्योतिबा फुले यांना मानतात त्या लोकांनी आग्रहाची विनंती आहे की महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी त्यांनी मागणी करावी. दुःखाची बाब आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना 1990 मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. महात्मा गांधी यांना गुरु मानत होते, पण आज अशी परिस्थिती आहे त्या गुरूंनाच भारतरत्न पुरस्कार झाली. केंद्र सरकारची उदासीनता टाळत आहे. मी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज संघ रजिस्टर महाराष्ट्राचे सरचिटणीस, महात्मा फुले सामाजिक न्याय परिषद मुख्य संयोजक भूषण दडवे, माजी उपाध्यक्ष भाजपा नागपूर शहर और डॉक्टर बाबासाहेब समाज भूषण पुरस्कार्थी आणि आमच्या सर्व टीमतर्फे मागणी करतो की लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. आम्ही दरवेळेस इथं आम्ही अभिवादन करतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो. आज सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन निवेदन देणार आहोत की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करा, हीच आमची मागणी.